i'm glad कुठली गोष्ट असेल तर आम्ही ठरवलं पाहिजे आम्हाला काय व्हायचं पाहिजे काय उदाहरणार्थ कोपरगावच्या बस स्टँड दिवस वर दिवसभर उभा राहिला गाड्या येत गाड्या जातायत, जातायत कुणीतरी सायंकाळी विचारलं अरे दिवसभर बघतोय तू स्टँड उभा आहे तुला कुठं जायचंय का गाड्या येत आहेत जातायत तू कुठल्याच गाडीत बसला नाही असं का तो उभा राहणारा म्हटला मला जायचंय खरं गाडीची वाट पाहतोय हे खरं पण कुठं जायचंय हेच माहिती नसल्यामुळं कुठल्या गाडीत बसायचं हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे अनेकांच्या आयुष्यात सगळ्यात मोठी अडचण हीच होते नेमकं जायचं कुठं हेच माहिती नसल्यामुळं गाड्या येतात आणि गाड्या जातात आम्ही जागेवरच असतो ही आमची सगळ्यात मोठी काय बऱ्याच लोकांचं होतं काय की निर्णयच घेता येत नाही म्हणजे सगळ्यात मोठी अडचण काही काही लोकांना विचारावं की मग काय काय करायचं ठरवलंय एखादा सांगतो मला समाजसेवा करण्याची आवड आहे आम्ही सरळ सांगतो नको यूस यात तुम तो का हे आवडीचं क्षेत्र नाही कारण आवड आली की तडजोड आली आणि तडजोड आली की काम संपलं म्हणजे माणूस सांगत राहतो मला लहानपणी खूप वाटायचं समाजासाठी काहीतरी करावं नंतर लग्न झालं आणि मग बायकोचं करता करताच बाकीचं राहून गेलं नको यूस यात हे क्षेत्र आवडीचं नाहीच आहे मार खावा लागेल प्रहार सोसावा लागेल स्वतःला जाणून घ्यावं लागेल तेव्हा समाज उजळून निघेल हे सगळं सोसायची जर तयारी असेल तर ये तर ये ठरलं पाहिजे काय करायचंय सचिन तेंडुलकरला चौथी चौथीमध्ये कळालं आपण उत्तम फलंदाजी करू शकतो चौथीच ठरलं मला फलंदाजच व्हायचा आहे बाकी काही लक्ष दिलं नाही आयुष्य आपण उत्तम गोलंदाजी करू शकतो मला गोलंदाजच व्हायचा सुरुवात जेवढ्या लवकर होईल तेवढ्या अधिक शिखरावर तुम्ही पोहोचाल हे सगळ्यात महत्वाचं ठरू आता काय करायचंय तुम्हाला काय बनायचंय तुम्हाला तुम्हत्वा� आमची अडचण अशी आहे आमचं ठरलेलंच नाही हो आणि नव्या पिढीचं तर अजिबात ठरलेलं नाही एखाद्याला विचारावं तुला काय व्हायचंय बघू आई म्हणते डॉक्टर हो बाबांचं चाललंय नको इंजिनियरच हो अरे तुला काय वाटत नाही मी अजून ठरवलं नाही मग करणार काय बाबा म्हणलेत कायच नाही झालं तर माझ्या जागेवर चिटकवतो चिटका काय अपेक्षा आहेत आमच्या काय स्वप्न आहेत आमची आमच्या पोरांच्या वरात स्वप्न पेरायला शिकलं पाहिजे आम्ही स्वप्न दाखवायला शिकलं पाहिजे त्याला तुमचा खिसा जेवढा असतो ते ना तेवढाच तुम्हाला मिळत तेवढा खिसा शिवून घेताना एवढा मोठा शिवून घ्या की तुम्हाला मोठ मिळालं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं आहे स्वप्न मोठी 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 बघायला शिकवू आमच्या पोरांना मत झालं नाही असंख्य माणसं आहे ठरवलं पटकन ठरवलं छोट्या नरेंद्र घरात खेळत होता पाहुणे आले आणि आलेल्या पाहुण्याने त्या नरेंद्रला विचारलं बा तू कोण होणार आणि तो छोटा नरेंद्र म्हटला मी ड्रायव्हर होणार वडील बघत राहिले आप आपल्यातला कुणी असता तर पहिली वाजवली असती पाहुण्यांसमोर सगळी नरेंद्राचे वडील चिडले नाहीत रागावले नाहीत म्हणले नरेंद्र ड्रायव्हरच हो ड्रायव्हरच हो पण भिंतीवर कुरुक्षेत्रावर अर्जुनाला भगवद्गीता सांगणाऱ्या भगवान श्रीकृष्णांचं चित्र होत नरेंद्राचे वडील म्हणाले ड्रायव्हरच हो पण या अर्जुनाचं सारत्य करणाऱ्या भगवान श्रीकृष्णासारखा ड्रायव्हर हो स्वप्न दाखवता येतात मोठी मोठी स्वप्न वर्षी अमेरिकेच्या शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये उभा राहिले भारतीय धर्म संस्कृतीची पथकावली ब्रदर्स ऑफ अमेरिका आणि कडकडाट झाला समोरच्या प्रत्येक व्यक्तीला वाटत भाऊ आहे मानवतेची घातलेली प्रत्येक अमेरिकनच्या काळजाला स्पर्श करून गेली अरे हो, हो हा, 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 भाऊ हा तेवीस वर्षाचा युवक मला भाऊ मानतो या दोन शब्दांनी नरेंद्रचे विवेकानंद झाले तुमचं ध्येय ठरलेलं असेल ते विलक्षण मोठ असेल जगाच्या कल्याणाचा वेग त्यात असेल तर जे असेल ते अंत्यकरणापासून येते आणि जे आतून येत ते तुम्हाला घडवत मोठं करत विलक्षण व्यापक बनवत स्वप्न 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 मोठी ठेवा पोरांची त्याला दाखवा अडचण काहीच नाही तू करू शकतोस तुला होईल करशील आणि त्यांचे पालक मुलांचं कौतुक करायची संधी शोधतात आम्ही काय शोधतो तो न्यूटन सपरचंदाच्या झाडाखाली बसला सपरचंदाच फळ खाली पडलं आणि त्याच्या डोक्यात प्रश्न आला हे खालीच का पडले ही जिज्ञासा त्याला गप्पा बसू देईना आणि त्या न्यूटनच्या जिज्ञासेतून गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला आणि सगळा जग बदल आमच्या पोरांना प्रश्न पडतात जिज्ञासा संपून टाकली आम्ही प्रश्नच पडत नाहीत आम्हाला ही आमची अडचण आहे सगळ्यात विचार करा न्यूटनच्या जागी आपला पोरगा तिथे सफर खाली पडलं तू पाहिला इकडं तिकडे बघेल प्रश्नाचा विषय सोडा आणि जरी एखाद्याला प्रश्न पडला खालीच का पडलं आणि त्यांनी बाबांना विचारला बाबा खालीच का खा ना घर तुम आम खाऊ ना गुठलिया क्यों गिनते हो संपली जिजण्याचा जग सुधारले कशातून व्यापक कशातून झालं हे शोध कशातून लागले पडले त्यानं उत्तर शोधली त्या उत्तरात महत्वाचं छत्रपती शिवाजी महाराजांकडे जिज्ञासा होती केला इंग्रजांच्या वखरेमध्ये महाराज शिरले आता या छाप्या मिळवायचंय काय पैसा संपत्ती सोनं नाना पाहायचे असेल पण महाराजांची नजर जिज्ञासू आहे ते विचार करतात इंग्रज हुशार इंग्रज विज्ञानात पुढे गेलेले काहीतरी वेगळं असेल इंग्रजांकडे काहीतरी वेगळं असेल महाराजांची नजर नजरभिरत राहिली आणि सापडलं सापडलं एक कसलं तरी यंत्र महाराजांना सापडलं आणि महाराजांनी ते उचललं सोबत आणलं यंत्र उचलून आणलं खरं पण यंत्र कशाचं आहे तेच महाराजांना माहिती नाही जिज्ञासा बघा महाराजांची महाराजांनी पुन्हा इंग्रजांनाच उतरली ते परवा टाकलेला छापा आम्ही ते तुमचं यंत्र पण कशाच आहे ते सांगता का इंग्रजांनाच नाही सांगितलं नाही पण महाराज स्वस्थ नाही बसले शोध घेतला कशाचा कशाचं यंत्र आहे काय उपयोग नाही याचा आणि महाराजांना कळालं हे छपाई करायचं यंत्र आहे उत्तम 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 छपाई करायचं यंत्र अरे ग्रंथ छपता येतील ज्ञान प्रवाहित हे यंत्र सुरू व्हायला पोटपत्र पाठवलं ते छपाई यंत्र चालवणारा एखादा माणूस पाठवता का नाही पाठवला इंग्रजांनी जेवढा काळ महाराज सुरत मध्ये होते तेवढा काळ महाराज ते यंत्र चालू करायचा प्रयत्न करत होते अखेर महाराज सुरत निघाले आणि जाताना ते छपाई यंत्र त्यांनी सुरतच्या भिमजी पारेक नावाच्या माणसाला दिलं आणि सांगितलं हे यंत्र चालू करा छपाई कला सुरू करा महाराज पुढे महाराष्ट्रात निघून आले आणि महाराजांनी दिलेलं यंत्र त्या भिमजी पारेक न सुरू केलं आणि सुरत मध्ये हिंदुस्थानातला पहिला छापखाना सुरू झाला आजही पाटित आहे आणि त्या छापखान्याचं नाव आहे श्री शिवाजी छापखाना भारतातल्या छपाई कलेचे उद्गाते महाराज आहेत ही जिज्ञासा ही जिज्ञासा ही जिज्ञासा तुम्हाला बळ देते काय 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 करायचं पुन्हा पुन्हा अधिक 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 कस शोधायचं आमच्या पूर्णा प्रश्न पडू द्या त्याची उत्तर द्या त्यातूनच उद्याच जग घडणार आहे जग बदलणार आहे हे सगळ्यात महत्वाचं प्रश्न पडायला ह्याला आमची अलीकडची अडचण आहे तिथली आहे आणि या प्रश्नातूनच त्याच्या काय आहे ते आम्हाला कळत पाश्चात्य राष्ट्रांमध्ये विद्यार्थ्यांच्या नैसर्गिक गुणांची घेतली आणि त्याच्यानंतर कार्यक्षेत्र ठरवलं आमच्याकडे तो प्रकारच अस्तित्वात नाही ज्याला डान्सची आवड आहे त्याला मी गणिताची प्रमेय सोडवायला सांगतो ज्याला सचिन तेंडुलकर व्हायचा आहे त्याला मी इतिहासाचा अभ्यास करायला बसवतो ज्याला खरंच इतिहासाची आवड आहे त्याला मी तू गोलंदाज झाला पाहिजे उत्तम म्हणून सांगतो आमच्यात असणाऱ्या नैसर्गिक गुणांची ही हेळसांडच नाही काय आहे ते शोधा ना काय आहे त्याच्या पहिल्यांदा हे शोधलं शिक्षण त्याला म्हणतात काय आहे ते शोधा आमच्याकडे हे घडत नाही म्हणून कोटी लोकसंख्या देशाला ऑलिम्पिक मध्ये कस तरी एखाद स्वर्ण पदक मिळतं आणि अवघी दहा कोटी लोकसंख्या असणाऱ्या जपानला मात्र शंभर स्वर्ण पदक कमावता येतात याचं ये कारण ते मुलांच्या गुणांचा शोध घेतात आणि त्याला त्याचाच विकास करायला लावतात सचिन तेंडुलकर येता बारावीला इंग्रजीत नापास आहे पण बारावीच्या इंग्रजीच्या पुस्तकात आज सचिन तेंडुलकर वर धडा आहे यशाचा धडा गिरवायला एवढा धडा पुरेसा आहे आमच्या मुलांना गर्दीतले का बनवतात त्याच्या माग गर्दी कशी येईल असा का विचार करत आम्ही हे सगळ्यात महत्वाचं आहे मी मगाशी दरेकरांना विचारत होतो तुमच्यातली किती मुलं स्पर्धा परीक्षेला जातात डॉक्टर इंजिनियर वकील प्राध्यापक हे चाकोरी आहे ठरलेलेच आहे नवे क्षेत्र किती निर्माण करतात आम्हाला जमणार नाही काय अडचण आहे तुम्हाला माहिती आहे एरो नियमानुसार फुलपाखरू आकाशात उडू शकत नाही उडू शकत नाही त्याच्या शरीराची रचनाच अशी आहे की फुलपाखरू आकाशात उडूच शकत नाही तरी फुलपाखरू उडत का कारण फुलपाखराला येरो डायनामिक नियमच माहिती नाही तुम्हाला माहितीये तुम्हाला हे जमणार नाही तुम्हाला माहितीये तुमच्या हातून हे होणार नाही माहिती कशाला करून देत आमची अडचण काय माहिती आहे आमचा का पोरगा काहीतरी नव्या वाटा चोकळाय लागला नव्या वाटा तुला जमणार आहे का आपल्या घरण्यात का कशाला आमच्या मुलाने विचारलं हे करू का तू गप रे आपण करतो ना गप रे गाडवा गा विशेष समजा तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या घाट रस्त्यांचे शोध गाडवानी लावले गाडवाकडे अलौकिक गुण आहे त्याच्या घरात घंटा बांधायचे जन्म सोडून द्यायचे आणि त्या घंट्याच्या आवाजाच्या माग माग माणसं जात राहायचे अत्यंत जवळचा मार्ग शोधून काढतं गाडव सगळ्यात जास्त क्षमता आहे त्याच्या सगळ्या घाट रस्त्यांचा शोध गाडवानी लावलाय मग जेव्हा आम्ही आमच्या पोरांना गाडव म्हणतो त्यावेळी त्या गाडवासारखा एक तरी अलौकिक गुण त्याच्यात असेल ना काय आहे तो शोधा ना त्याचा विकास करा ना जगातलं सगळ्यात श्रीमंत ठिकाण कुठलं स्मशान प्रत्येकात काही ना काही अलौकिक गुण आहे पण आम्हाला पत्ताच लागत नाही तो तसाच पडून राहतो चौघांच्या खांद्यावर आम्ही स्मशानात जातो आणि आमच्या बरोबरच तो गुण तिथंच असे असंख्यांचे असंख्य गुण तिथं पडलेत ज्यातून जग घडवता आला असतं जग सुधारता आला असतं पण काही उपयोग नाही मग जगातलं सगळ्यात श्रीमंत ठिकाण आहे ते प्रोत्साहन द्या ना प्रोत्साहन द्या ज्यांची मुलं जिल्हा पोलीस प्रमुख होतात ज्यांची मुलं जिल्हाधिकारी होतात त्यांच्या घरातलं वातावरण तुम्ही कधी बघितलंय था। का तो था। का नाही घडतात प्रेरणा देणं काय प्रकार असतो त्यांच्या घरातलं ते मूल उघड नागड कपडे न वरताच घरात फिरत असतात आई चिडत नाही रागवत नाही संतापत नाही त्या मुलाला म्हणते बाळ किती सुंदर दिसता हो तुम्ही त्या पोरला आश्चर्य वाटत शर्ट नाही चड्डी नाही आई सुंदर दिसता ताईला म्हणता आई खरंच अमल्या असे सुंदर दिसता चड्डी घातल्यावर किती सुंदर दिसाल ते पोरग पुढत जाता चड्डी घालून येतो आई आता कसा दिसतो घातल्यावर एवढे सुंदर दिसता शर्ट घातल्यावर किती सुंदर दिसाल वरग शर्ट घालून येतो आई आता कसा दिसतो कपडे घातल्यावर एवढे सुंदर दिसता जराशी पावडर लावली थोडासा भांग पाडला किती छान दिसाल पोरग जा। पुढत जातं पावडर लावतो भांग फडतोय आई आता कसा दिसतो तोपर्यंत बाबा आलेले असतात हो अख्ख्या धन्यवाद तुमच्या इतकं कुणी देखणं नाही भांडी उचला येतो आजूबाजूला जातो आजूबाजूला मी कसा आहे कलेक्टर कलेक्टर आहे माझा संपला विषय मुलगा कलेक्टरच काय करायला करावं काय लागत एक कौतुकाची थाप आमच्या पोराला घडवणारी ठरू शकते एक कौतुकाची थाप बळ द्या ना फक्त प्रोत्साहन द्या प्रेरणा द्या बस काही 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 अडचण नाही